जागतिक पुरुष दिनानिमित्त करोडी शिवार येथील पत्नी पीडित पुरुष आश्रमात अनोखा लक्षवेधी कार्यक्रम आयोजित करण्यात आला. शासन आणि समाज पुरुषांच्या समस्यांकडे दुर्लक्ष करत असल्याच्या निषेधार्थ आश्रमातील सदस्यांनी शीर्षासन करून आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. दरवर्षी आठ मार्चला महिला दिन उत्साहात साजरा केला जातो. मात्र एकोणीस नोव्हेंबरचा जागतिक पुरुष दिन शासनालाच विस्मरणात जात असल्याचं चित्र आश्रमानं मांडलं. संविधानात स्त्री पुरुष समान मानलेले असतानाही अनेक कायदे धोरणे महिलांच्या बाजूने झुकत असल्यानं पुरुषांवर अन्याय वाढत असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. त्यामुळे अनेक पुरुष मानसिक, सामाजिक, आर्थिक संकटात सापडत असून परिस्थिती हाताबाहेर गेल्यानं काही जण टोकाचा मार्गही स्वीकारत असल्याचं आश्रमातल्या नागरिकांचं म्हणणं आहे. विवाह संस्था ढासळत चालल्याचं आणि खोट्या तक्रारींमुळे अनेक कुटुंबे उद्ध्वस्त होत असल्याचं त्यांनी सांगितलं. पुरुषांना आपली वेदना मांडण्यासाठी सक्षम व्यासपीठ नसल्यानं ही स्थिती अधिकच गंभीर होत असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केलाय. त्यामुळे न्याय, लिंगनिरपेक्ष आणि संतुलित कायदे होण्यासाठी समाजाने तसेच शासनाने लक्ष वेधणं आवश्यक असल्याचं त्यांनी नमूद केलेलं आहे. आंदोलनात आश्रमातील सदस्य शीर्षासन करत आहे. शासन आमच्या वेदना ऐकत नाही म्हणून आम्ही उलटे झालोय असं सांगत त्यांनी अनोख्या पद्धतीनं जगाला पुरुषांच्या समस्या दाखवण्याचा प्रयत्न केलाय.
मी भरत फुलारे, संस्थापक अध्यक्ष, पत्नी पीडित पुरुष आश्रम, छत्रपती संभाजीनगर. आज या ठिकाणी आम्ही शीर्षासन करून जागतिक पुरुष दिवस हा साजरा केलेला आहे. त्याचं कारण असं आहे की आम्ही वर्षानुवर्ष शासनाला सांगतोय का पुरुषांवर देखील अन्याय होतो, पुरुषांना देखील सबला करण्याची गरज आहे. ज्यावेळेस महिला अबला होती त्या टायमाला त्यांना सबलीकरण करण्यासाठी वेगवेगळे वेगवेगळे कायदे बनवले गेले, परंतु हा विचार त्यावेळेस केला गेला नाही असं मला वाटतं. कारण हा महिला सबलीकरण करण्याच्या चक्करमध्ये पुरुषांना अबला बनवलं गेलं गेलंय आणि आज खऱ्या अर्थानं पुरुष सबलीकरण करण्याची गरज आहे. आम्ही शासनाला सोयीनं सांगितलंय, म्हणजे सरळ उभा राहून सांगितलंय, सरळ मार्गाने सांगितलं, शासनाने ऐकलेलं नाहीये, म्हणून आम्ही आज या शीर्षासन केलं. आणि ते एक शासनाला एक संकेत आहे की असं आम्ही उलटावून तुम्हाला सांगतोय. त्याचं कारण असं की आम्हाला त्रास जो आहे तो आता सरळ राहून सरळ सरळ मार्गाने चालून आम्हाला तो त्रास असह्य झालेला आहे, म्हणून आम्ही आज शीर्षासन करून उलटावून सांगितलेलं आहे. शासनाने ते समजून घ्यावा, कारण आमच्या व्यथा आता असह्य होत गेलेल्या आहे. आणि शासनाने जर आमच्या त्या मागण्या आणि आमच्या व्यथा नाही ऐकल्या तर नक्कीच शासन उलटा व्हायच्या अगोदर त्यांनी त्यांना उलटा व्हायचं नसेल तर आमच्या उलट्या झालेल्या मागण्या त्यांनी मान्य करा, नाहीतर शासन उलट केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही, कारण आता आमची कॅपॅसिटी संपत चाललेली आहे. आता किती लोक मारणार आहे? आपण एनसीआरबीचा डाटा जर बघितला तर दिवसेंदिवस आत्महत्या करण्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. आणि पुरुष दिन ज्या दिवशी पुरुषांसाठी जो पुरुष दिवस आहे तो सगळ्या ठिकाणी साजरा झाला पाहिजे. महिलांसाठी झालेला महिला दिन आपण प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये साजरा करतो, पण पुरुषांनी काय घोडा मारलं? आपण एकीकडे सांगतो का महिला आणि पुरुष सर्व समान आहे, लिंगभेद नाही, आर्टिकल चौदा एकवीस, त्या टायमाला आर्टिकल चौदा एकवीस जाता कुठं? पुरुषांची वेळ आली म्हणजे सगळ्या गोष्टी बाजूला फेकल्या जात्या आणि महिलांना प्राधान्य दिलं जातं. ते या संसाराचे जे दोन चाक आहे ते दोन्ही चाकं चालले पाहिजे आणि चाकाला जर एक चाक खाली गेलं आणि एक वरती गेलं तर नक्कीच कुठेतरी वेगळं काहीतरी होईल. म्हणून आपली विवाह पद्धत सुद्धा या सगळ्या प्रकारामुळे धोक्यात येत आहे आणि विवाह पद्धत देखील वाचवायची असेल, आपलं दरडोई उत्पन्न वाढवायचं असेल आणि जर आपल्याला समान ठेवायचं असेल तर नक्कीच पुरुषांसाठी देखील कायदे बनले पाहिजे आणि महिलाप्रमाणे महिला आयोगाप्रमाणे पुरुष आयोग देखील स्थापन झाला पाहिजे, अशी आमची मागणी आहे.